नमस्कार मित्र, AJAY.SHILPA व्लॉगमध्ये आपले सरसे स्वागत आहोत. आपण आता घरापासून निघालेलो आहोत आपल्या शेताकडे आणि जो घास लागतो, जो चारा लागतो आपल्या जनावरांसाठी, तो आपल्या शेतातनं आणायला चाललो आहोत. बघा मित्र, रस्ता कसा खडगळीचा आहे. या रस्त्यातनं आम्ही गाडीवरनं चाललेलो आहोत. काटे पण आहेत रस्त्यामध्ये हो. आणि बघा आता आम्ही चाललो आहे शेतामध्ये आणि तिथनं आपण कडबा म्हणतात त्याला, तो आपल्या गुरांसाठी आणणार आहोत. आणि हे आभाळ पण आलेलं आहे मित्रांनो. याच्या अगोदर आपल्याला आपल्या जनावरांसाठी कडबा म्हणजे जे घास असतो तो आणून
कुट्टी करायचा असतो मित्रांनो.
हां थांबा, तो आणून त्याची कुट्टी करायची असती आणि ती कुट्टी जनावरांना द्यायची असती. बघा मित्र, रस्ता असा वर खाली आहे, आपला कॅमेरा पण हलत आहे. बघा मित्र, होय गाव आणि हा घास आहे.
तर मित्रांनो नमस्कार सर्वांना बरं का, आपल्या AJAY.SHILPA व्लॉग्समध्ये आणि marathi one man show या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण हा जो घास दिसतोय तुम्हाला, हा घास तोडायचा आहे. वरती पावसाचे ढग आलेले आहेत. काय सांगू तुम्हाला, इतका म्हणजे त्रास सहन करावा लागतो शेतकऱ्याला. पाऊस आला तरी बंबाबम असते, नाही आला तरी बंबाबम असते. हा रस्ता दिसत असेल तुम्हाला, हे कडवं 2 दिवसापूर्वी सुकलेलं होतं, पण पावसामुळे आता ते वाढलेलं आहे, बऱ्यापैकी चांगलं आलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या ह्या विहिरीमध्ये पाणीसुद्धा भरपूर प्रमाणात आलेलं आहे. पाऊस झाला की पाणी आलेलं आहे आणि शेतसुद्धा आपलं सुकलेलं आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे मित्रांनो की आपला ब्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा. जास्तीत जास्त जे जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. एवढंच मी म्हणतो मित्रांनो. आणि तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहू द्या मित्रांनो, आणि काळजी घ्या तुम्ही तुमची सर्वांची सगळ्यांची. तर मित्रांनो भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, बाय.